पोहरादेवीचा आणि भावनेचा धागा पकडून बंजारा समाजाला आजवर सर्वच राजकीय पक्षांनी गोंजारण्याचं काम केलं. मराठवाडा आणि विदर्भ या पट्ट्यात आढळून येणारा हा समाज महाराष्ट्राच्या पॉलिटिक्समध्ये आजही गेम चेंजर ठरतो. त्यामुळं अवघे तीन आमदार असूनही सर्वच राजकीय पक्ष बंजारा समाजाला भिवून असतात. या समाजानं महाराष्ट्राला वसंतराव नाईक, सुधाकर नाईक यांच्या रूपानं दोन मुख्यमंत्री देखील दिले. पण एकूणच महाराष्ट्राच्या राजकारणात या बंजारा समाजाची ताकद नेमकी आहे तरी किती? Sanjay Rathod हेच समाजाचे सध्याचे सेंटर पॉईंट आहेत का? आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे येणाऱ्या काळात हा समाज कोणत्या राजकीय पक्षाकडे झुकलेला दिसतो? हा समाज महाराष्ट्राच्या राजकारणावर एक दिवस खरंच होल्ड मिळवू शकतो का? सगळं सविस्तर समजून घेऊयात आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी शुभम काकडे आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. Uddhav Thackeray आणि माझे आता चांगले संबंध आहेत, त्यांचे फोन मला येत असतात, असं स्टेटमेंट करून आपल्याच पक्षाची पंचायत करून बसलेले Sanjay Rathod. विशेष म्हणजे त्यांनी बंजारा समाजाच्या बैठकीत हे वक्तव्य केल्यानं महायुतीनं त्यांचा चांगलाच धसका घेतलाय. कारण आपल्याला माहीत असेलच की Sanjay Rathod बंजारा समाजाचे नेते आहेत. सध्याच्या घडीला महाराष्ट्रातील Banjara Samaj त्यांनाच आपला लीडर मानतो. म्हणूनच या समाजाची वोट बँक आपल्या बाजूने राहावी म्हणून राठोडांना फडणवीस सरकारमध्ये कॅबिनेट मंत्रिपद देण्यात आलं. पण खरंच या समाजाला हे सरकार इतकं सिरियसली का घेतं ते जरा सांगतो. पाहायला गेलं तर Banjara Samaj हा संपूर्ण महाराष्ट्रभर विखुरलेला. विशेष करून बुलढाणा, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर आणि यवतमाळ या जिल्ह्यातल्या अनेक मतदारसंघात या समाजाची वोट बँक तगडी आहे. म्हणूनच काँग्रेस काळापासून आत्ताचं भाजप सरकार देखील या समाजाला नख लावण्याचा कधीच प्रयत्न करत नाही. काँग्रेसला तर या समाजाची ताकद इतकी पक्की ठाऊक झाली होती की वसंतराव नाईक आणि सुधाकर नाईक असे दोन चेहरे या एकट्या बंजारा समाजातून मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीवर देखील बसले होते. खरं तर हे दोन्ही नेते सर्वसमावेशक राजकारणासाठी ओळखले जात असले तरी देखील Banjara Politics यामुळं काँग्रेसच्या बाजूने नेहमी झुकताना पाहायला मिळालं. नाईक यांच्याकडं आणि पर्यायानं काँग्रेसकडे असणारी ही बंजारा वोट बँक Sanjay Rathod यांच्या एंट्रीनं शिवसेनेकडे शिफ्ट झाली. ठाकरेंनी हे राठोड यांचं हवं नको ते सगळं करून बंजारा समाजाला चुचकारण्याचा प्रयत्न केला, पण राठोड शिवसेना फुटीत शिंदेकडे गेले. हेच अचूक टायमिंग साधून भाजपनं देखील या स्पेसचा फायदा घेऊन या समाजाला आपल्या बाजूला वळतं करण्याचा प्रयत्न सुरू केला. महायुती सरकार सत्तेत आल्यावर लागलीच बंजारा समाजासाठी स्वतंत्र भवन आणि बंजारा समाज बोर्डाची केलेली घोषणा असो किंवा वर्धा नांदेड रेल्वे पोहरादेवीमधून घेऊन जाण्याचा फडणवीसांनी दिलेला शब्द, या सगळ्यातून महायुतीला या समाजावरची पकड निसटून द्यायची नाहीये हे देखील अगदीच क्लिअर कट होतं. या समाजानं देखील विधानसभेच्या निवडणुकीत भाजप आणि शिंदेंना भरभरून पाठिंबा देऊन या भागातून काँग्रेसला पुरतं गायब करून देखील टाकलं होतं. indranil Naik, Sanjay Rathod आणि Tushar Rathod हे सध्याच्या घडीचे बंजारा समाजाचे तीन आमदार. पुसद, दिग्रस आणि मुखेड या तीन बंजारा बहुल मतदारसंघात आणि आजूबाजूच्या पट्ट्यातही त्यामुळे हे बंजारा समाजाचे आमदार प्रभाव टाकताना नेहमीच पाहायला मिळतात.
sant Sewalal Maharaj यांच्या जयंतीला पोहरादेवीमध्ये उत्सवाचं स्वरूप येतं, पण याच दिवशी राजकीय नेत्यांसाठी देखील हा दिवस तितकाच महत्त्वाचा असतो. सत्तेतील आणि विरोधातील सगळेच नेते पोहरादेवीला जातात, दर्शन घेतात. अगदी पंतप्रधानांपासून ते मुख्यमंत्र्यांपर्यंत सगळ्यांचाच या दिवशी पोहरादेवीवर राबता असतो. इथं बंजारा समाजासाठी अनेक योजना आणि आर्थिक तरतुदी जाहीर केल्या जातात आणि यामागचं महत्त्वाचं कारण असतं ते म्हणजे बंजारा समाजाची वोट बँक. खरं तर या समाजाला लमानी, लंबाडी, सुकलीर अशा बऱ्याच नावाने देखील ओळखलं जातं. तांड्यांना फिरून स्वतःचं पोट भरवण्याचं काम करणारा हा समाज तसा राजकीयदृष्ट्या उदासीन होता, पण अनेक चटके बसल्यानंतर विखुरलेला असूनही हा समाज आता राजकीयदृष्ट्या संघटित होऊ पाहतोय. बंजारा समाजाचे होणारे मेळावे, अधिवेशने आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे बंजारा सेंट्रिक राजकारणासाठी सुरू झालेला समनक जनता पक्ष, यावरून स्पष्ट दिसतं की बंजारा समाजाची वोट बँक ही आता कोणत्या एकाच राजकीय पक्षाची मक्तेदारी येणाऱ्या काळात तरी राहणार नाहीये. त्याचाच कदाचित धसका बंजारा समाजातील नेते आणि राजकीय पुढाऱ्यांनी घेतला असावा. बाकी तुम्हाला काय वाटतं, Banjara Samaj येणाऱ्या काळात कोणत्या राजकीय पक्षांना किंवा राजकीय पुढाऱ्यांना दे धक्का देण्याचा कार्यक्रम करू शकतो? याबद्दलचं तुमचं मत आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि TOD Marathi या आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.